नमस्कार, मी भाग्यश्री. माझ्या Bhagyashree top शिलाई क्लासमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण एक खूप सुंदर असा व्हिडिओ बनवलेला आहे. साड्या आहेत ते आपण बाहेर पिको फॉल करण्यासाठी देतो. काही जण काय करतात, आपल्याकडे साधीही मशीन असेल तरी बाहेर पिको फॉलच्या मशीनवरती पिको फॉल करण्यासाठी साड्या देतात. आपल्या साध्याच मशीनवरती आपल्याला फॉल कसा लावायचा आहे ती मी या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तरपणे सांगितलेलं आहे. आणि पिकोचं म्हटलं तर एका साईडने काय करायचं आणि दुसऱ्या साईडने काय करायचं हेही मी अतिशय सविस्तर सांगितलेलं आहे. एका साईडने नेसत्या पदराच्या साईडने शिलाई द्यायची आणि हवं असेल तर दुसऱ्या साईडने तुम्ही गोंडेही लावून घेऊ शकता. गोंडे लावल्यानंतर तर साडीला लुक खूप छान येतो आणि त्यातून त्यात काटापदराची जर साडी असेल तर खूपच सुंदर दिसते गोंडे लावल्यानंतर. आणि शक्य झालंच तर तुमच्यासोबत मी गोंडे कसे लावायचे साडीला तोही व्हिडिओ नक्की शेअर करेन. तर साडीला फॉल कसा लावायचा आहे ती मी या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तर सांगितलेलं आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि फॉल जो लावलेला आहे त्या फॉलला किंवा साडीला एकही चुनी वगैरे न पडता लावलेला आहे. अतिशय सविस्तर पद्धतीने सांगितलेलं आहे. फॉलला चुनी गुडी वगैरे न पडता. आणि फॉल जो आहे तो बरेच वर्ष निघणारही नाही. काही जणांचं काय होतं, फॉल लावल्यानंतर 4-6 महिने साड्या जातात आणि लगेच तो फॉल उकलतो. तसं होणार नाही, होऊ नये म्हणून मी यामध्ये टिप्स सांगितलेल्या आहेत. आणि याच व्हिडिओमध्ये मी साडीतील कपडा डिझाईनसाठी किती कट करायचा आहे तीही मी या व्हिडिओमध्ये अतिशय सविस्तर सांगितलेलं आहे. आपल्याला डिझाईन जर साडीतील कपडा वापरून करायची असेल तर त्यासाठीही साडीतील कपडा किती कट करायचा तेही मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. पिको फॉल करण्या अगोदर आपल्याला डिझाईन कोणती करायची आहे ती अगोदर पाहायची आणि नंतर साडीतील कपडा कट करून घ्यायचा. हे ब्लाऊज पीस आहे आणि त्याचसोबत मी साडीतील ही कपडा कट करून घेतलेला आहे आणि या साडीला मी फॉल लावलेला आहे. या ठिकाणी एका साईडने मी शिलाई देऊन घेतलेली आहे आणि दुसऱ्या साईडनी मला गोंडे लावायचे आहेत. गोंड्याचाही व्हिडिओ मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. या ठिकाणी पाहू शकता आपल्या साडीला आणि फॉलला एकही चुनी वगैरे पडलेली नाही. अतिशय व्यवस्थित फॉल लावला गेलेला आहे, इथे पाहू शकता. तर बऱ्याच ताईंचं असं होतं की फॉल लावत असताना फॉलला चुन्या पडतात आणि चुन्या पडल्यानंतर साडी जी असते ते वरच्या साईडने वर खाली होते. तसं होऊ नये म्हणून यामध्ये मी टिप्स सांगितलेले आहेत. अशा पद्धतीने फॉल लावलेला आहे. तुम्हीही तुमच्या साड्या बाहेर न देता घरीच कशा पिको फॉल करायच्या ती आज तुम्ही पहा आणि तसंच तुम्ही तुमच्या साड्यांना फॉल लावायचा प्रयत्न करा, तुम्हालाही नक्कीच जमेल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
तर या ठिकाणी आज आपण ही साडी घेतलेली आहे. हे साडीवरचं ब्लाऊज आहे. तर या साडीला आपल्याला फॉल लावायचा आहे आणि या ब्लाऊज वरती डिझाईन तयार करण्यासाठी आपल्याला साडीतील कपडा कट करायचा आहे. तो किती कट करायचा आहे ते आज मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. फॉल आहे तुम्ही पाण्यामध्ये धुवून घेतलेला आहे. थोडंसं 1 ते 2 मिनिट पाण्यामध्ये ठेवायचं, नंतर याला सुकवायचं आणि प्रेस करून घ्यायचं. या ठिकाणी फॉलला मी प्रेस करून घेतलेला आहे. आता आपण साडीतील कपडा काढून घेऊया या ब्लाऊज वरती डिझाईन तयार करण्यासाठी. तर अशा पद्धतीचं हे आपलं ब्लाऊज पीस आहे. याचाही व्हिडिओ आपल्याला तयार करायचा आहे आपल्या दुसऱ्या चॅनलवरती म्हणजे टॉप मराठी शिवणकलावरती डिझाईनचा खूप सुंदर व्हिडिओ तयार करणार आहे, तोही तुम्हाला लवकरच मिळून जाईल. तर आता आपण काय करूयात, साडीतील कपडा कट करून घेऊयात. आपला जो नेसता पदर असतो त्या साईडनी साडीतील कपडा कट करून घ्यायचा. तर हा पदर आहे आणि दुसऱ्या साईडने आपल्याला कपडा कट करायचा आहे. तर इथून कपडा आपण कट करून घेणार आहोत. आपल्याला ब्लाऊज वरती बॅक डिझाईन कशी करायची आहे त्यानुसार कट करून घ्यावा लागतो. कधी आपल्याला डिझाईन थोडी करायचं असेल तर कपडा कमी लागतो, जास्त करायचे असेल तर कपडा जास्त लागतो, त्यानुसार तुम्ही कट करून घेऊ शकता. तर या ठिकाणी मी 5 इंच कट करून घेणार आहे. तर हा कपडा आहे तो आपण नंतर कट करणार आहोत. आणि लगेच आपण नेसता पदराला शिलाई देऊन घेऊयात, जेणेकरून आपल्याला एवढ्याच कामासाठी साडी बाहेर द्यायची गरज पडत नाही. म्हणजे पिको करण्यासाठी लगेच आपण या साईडनी शिलाई देऊन घेऊयात. तर साडीची उलटी आणि सरळ बाजू पाहूयात. तर ही आहे सरळ बाजू आणि ही आहे उलटी बाजू. उलट्या साईडनी साडी करायची आणि या ठिकाणी अगोदर थोडंसं फोल्ड करायचं, पाव इंचापेक्षा कमी, परत एकदा फोल्ड करायचं आणि इथून शिलाई देऊन घ्यायची. तर याच पद्धतीने मी माझ्या सर्व साड्यांना फॉल लावते आणि एका साईडनी जर गोंडे वगैरे करायचे असतील तर या साईडनी गोंडे करून घेते. समजा तुमच्या साडीला या पदराच्या साईडने जर लेस असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला शिलाई द्यायची गरज नाही. जर अशा पद्धतीने जर आलं असेल तर तुम्ही या ठिकाणी गोंडेही करून घेऊ शकता. अशा पद्धतीने शिलाई द्यायची, फोल्ड करून घेऊन आणि या ठिकाणी गोंडे करून घ्यायचे. तर मी या साडीला नंतर गोंडेही करणार आहे. इथून शिलाई देऊन घ्या.
तर या ठिकाणी अशा पद्धतीने शिलाई देऊन घेतलेली आहे. तर आता आपण साडीची खालची आणि वरची बाजू पाहूयात, म्हणजे आपल्याला फॉल लावायचा आहे. तर या ठिकाणी पाहू शकता अशा पद्धतीने याच्यावरती बुट्ट्या आहेत. तर ही बाजू आहे खालची. तर आता काय करायचं आहे, या नेसत्या पदराच्या साईडने अशा पद्धतीने आपला जो हात असतो तो अशा पद्धतीने ठेवायचा आणि आपलं जे कोपर येतं तिथून फॉल लावण्यासाठी सुरुवात करायचं. म्हणजे इथून एवढं अंतर सोडायचं आहे आपल्याला. आणि इतीमध्ये बघितलं तर 2 इतीला कमी येतं थोडंसं. आणि आपण आता इथून फॉल लावण्यासाठी सुरुवात करूया. तर हा जो आपण सोडलेला भाग आहे तो आपल्या समोरच्या साईडने येतो, त्यामुळे या ठिकाणी फॉल लावायची गरज नाही. आणि इथून पाठीमागच्या साईडने भाग येतो, त्यामुळे इथून फॉल लावण्यासाठी सुरुवात करायचं. फॉल लावत असताना फॉलची ही सरळ आणि उलटी बाजू पाहायची. तर ही आहे उलटी बाजू. उलटी बाजू जी आहे ती खालच्या साईडने करायची आणि इथून फॉल हा अर्धा इंच फोल्ड करून घेऊयात आणि बरोबर ज्या ठिकाणी आपण मार्किंग केलेली आहे त्या ठिकाणी ठेवायचं आणि इथून शिलाई देऊन घ्यायची. दोरा कोणता घ्यायचा बऱ्याच जणांना प्रश्न पडेल. तर या ठिकाणी पाहू शकता आपल्या काठाला पिंक कलर आहे, त्यामुळे मी पिंक कलरची रीळ लावलेली आहे. आणि अगोदर या ठिकाणी लॉक करून घेऊयात. फॉल आणि साडी बरोबर जोडली पाहिजे, म्हणजे फॉल वर खाली जाता कामा नये. साडी आणि फॉल बरोबरच लावायचा आणि शिलाई देऊन घ्यायची. आणि फॉल लावत असताना साडी सरळ अशा पद्धतीने आली पाहिजे. तर या साईडने पाहू शकता बिलकुल दोरा वगैरे काही दिसत नाही, दोरा एकदम मॅचिंग आहे आपला. नंतर या ठिकाणी फॉलच्या शेवटी परत फॉल अर्धा इंच फोल्ड करायचा आणि शिलाई देऊन घ्यायची आणि या ठिकाणी लॉक करून घ्यायचं. आपण अशा पद्धतीने एका साईडने फॉलला शिलाई देऊन घेतलेली आहे आणि वरच्या साईडने आता आपल्याला हात शिलाई करून घ्यायची आहे, म्हणजे हाताने शिलाई देऊन घ्यायची आहे. तर अगोदर या ठिकाणी पाहायचं आपल्याला दोरा कोणता लागणार आहे वरच्या साईडनी. या ठिकाणी वरच्या साईडनी हा जांभळ्या कलरचा दोरा लागेल, त्यामुळे मी रीळ ही जांभळ्या कलरचीच घेणार आहे, त्यामुळे दोरा हा मी जांभळ्या कलरचाच घेणार आहे. तर दुसऱ्या साईडनी हात शिलाई करण्यासाठी आपल्याला एक पाटा घ्यायचा आहे.
पद्धतीने पाटा घ्यायचा आणि ही जी साडी आहे ती अशा पद्धतीने ठेवायची. या ठिकाणी बरोबर आली पाहिजे. साडीचा जो भाग आहे तो दोन्ही साईडनी पाट्याच्या पायाखाली घालायचा अशा पद्धतीने. म्हणजे या ठिकाणी आपला फॉल आणि साडी एकदम टाईट होते आणि आपल्याला फॉल लावण्यासाठी सोपं जातं. आणि या ठिकाणी मी छोटी सुई घेतलेली आहे हात शिलाईची आणि त्यामध्ये दोरा हा डबल फोल्ड घेतलेला आहे. तर आता आपण फॉलला शिलाई देऊन घेऊयात. अगोदर गाठ खालच्या साईडने घालायची आणि इथून साडीचा कपडा हा थोडासा घ्यायचा आहे, जास्त घ्यायचा नाही. जास्त जर घेतलं तर ते बेकार दिसतं, त्यामुळे कमीच घ्यायचं. आणि सुरुवातीला फॉल लावत असताना जे नवीन आहेत त्यांनी जास्त दोरा घेऊ नका, जेणेकरून दोराला गाठी होणार नाहीत. अशा पद्धतीने दोरा घ्यायचा, म्हणजे कमीच दोरा घ्यायचा. आणि 3 ते 4 वेळेस अशा पद्धतीने आपण टाके दिल्यानंतर या ठिकाणी गाठ देऊन घ्यायची. दोरा पुढच्या साईडने करायचा आणि जिथून अगोदर शिलाई दिलेली आहे तिथूनच अशा पद्धतीने सुई काढायची आणि या ठिकाणी गाठ बसते. 3 ते 4 वेळेस आपण टाके दिल्यानंतर अशा पद्धतीने गाठ देऊन घ्यायचे, त्यामुळे आपला फॉल हा जास्त दिवस निघणार नाही, एकदम व्यवस्थित फॉल राहतो. कोपऱ्यावरती एक गाठ देऊन घ्यायची. नंतर काय करणार आहे, या साईडची साडी मी वरच्या साईडने काढणार आहे, जेणेकरून आपल्याला टाके हे 2 ते 3 वेळेस देता येतील. जर 2 ते 3 वेळेस अशा पद्धतीने टाके जर देता येत नसतील तर तुम्ही दोन्ही साईडनी साडी खाली घालू शकता. अशा पद्धतीने 2 ते 3 वेळेस टाके देऊन घ्यायचे, म्हणजे आपला फॉल हा लवकर लावला जातो.
एक वेळेस हाताने फिरून घ्यायचं आणि या ठिकाणी गाठ देऊन घेत आहे. खूप सोपं आहे घरच्या घरी फॉल लावणं. बाहेर पैसे घालण्यापेक्षा आपण अशा पद्धतीने आपल्या स्वतःच्या साड्यांना फॉल लावून घेऊ शकतो आणि हा फॉल बरेच दिवस टिकतो, म्हणजे निघतही नाही. तर काही जणांचं मत असं असतं की घरी फॉल लावल्यानंतर लवकर निघतो, तसं काही होत नाही. नंतर पुढच्या साईडने साडी घ्यायची, नंतर फॉल आणि साडी एकदम व्यवस्थित करून घ्यायची अशा पद्धतीने. नंतर या साईडने खाली घालायची. या ठिकाणी आपला दोरा संपत आलेला आहे, तर या ठिकाणी 2 ते 3 गाठी देऊन घ्यायच्या. त्यानंतर मी हा दुसरा दोरा घेतलेला आहे सुईमध्ये. तर आता आपण इथून लावण्यासाठी सुरुवात करूयात. तर या ठिकाणी शेवटी 3 ते 4 गाठी देऊन घ्यायच्या. एकदम सरळ फॉल आलेला आहे, कोणत्याच ठिकाणी चुनी वगैरे काहीच पडलेलं नाही. आणि वरच्याही साईडने पाहू शकता, इथे पाहू शकता एकदम व्यवस्थित आलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही घरच्या घरीच साड्यांना फॉल लावा आणि बाहेर टाकलं तर सहज साडी आपण बाहेर टाकलं तर 15-20 दिवस अशा पद्धतीने, 8 दिवस अशा पद्धतीने देतात. त्यामुळे तुम्ही तुमच्या गरजेनुसार तुम्ही घरीच लावून घेऊ शकता. तुम्हाला जेव्हा साडी हवी आहे तेव्हाच तुम्ही तुमची घरच्या घरी साडी तयार करून घेऊ शकता. अगदी कमीत कमी वेळामध्ये फॉल लावून तयार होतो. तर हा व्हिडिओ आवडल्यानंतर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तसेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर त्याच्या बाजूची बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जेव्हा मी नवीन व्हिडिओ टाकेन त्याचं नोटिफिकेशन तुमच्या स्क्रीनवरती येतं आणि तो तुम्हाला व्हिडिओ मिळून जातो. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.